सूर्यदेवाला जल अर्पण करणे म्हणजे अर्घ्य देणे हिंदू धर्मात एक महत्त्वाचा विधी आहे. या विधीमध्ये सकाळी सूर्योदयाच्या वेळी पूर्वेकडे तोंड करून सूर्याला जल अर्पण केले जाते. त्याचा मंत्र असा आहे, ओम सूर्याय नमः. हा सर्वात सोपा आणि सामान्य मंत्र आहे जो सूर्याला समर्पित आहे. ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र सूर्याच्या किरणांना संबोधित करतो. एही सूर्य सहस्रांशो तेजो राशे जगत्पतेः हा मंत्र सूर्याला प्रकाश आणि तेजासाठी प्रार्थना करतो. सूर्याची उपासना करण्याची पद्धत: पहाटे लवकर उठा आणि स्नान करून शुचिर्भूत व्हा. तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या. पूर्वेकडे तोंड करून उभे राहा. पाणी धरून सूर्याकडे ओंजळीतून अर्पण करा. पाण्याच्या धारेतून सूर्यकिरण दिसतील अशा प्रकारे अर्घ्य द्या. यावेळी मंत्राचा जप करा. अर्घ्य दिल्यानंतर सूर्याला नमस्कार करा. अर्घ्य देण्याचे फायदे: सूर्यदेवाची कृपा प्राप्त होते, आरोग्य आणि समृद्धी लाभते, मन शांत आणि स्थिर होते, सकारात्मक ऊर्जा मिळते आणि विशेष म्हणजे आत्मविश्वास आपल्या जीवनातला वाढतो. सूर्याला अर्घ्य देण्याचे फायदे. नंबर 1, हे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झाले आहे की सकाळी लवकर सूर्यप्रकाशात उभे राहिल्याने व्हिटॅमिन डी वाढते, जे हाडांच्या बळकटीसाठी आणि योग्य रोगप्रतिकारक कार्यासाठी आवश्यक आहे. नंबर 2, सूर्यप्रकाशामुळे पचनक्रिया सुधारते. जसे हिंदू धर्मग्रंथामध्ये आपण जठराग्नी म्हणतो, जी अन्न पचवण्यासाठी सर्वात महत्त्वाचे आहे आणि ती सूर्याद्वारे नियंत्रित असते. ती पचनक्रिया देखील सुधारते सूर्याच्या उपासनेमुळे. नंबर 3, आरोग्य आणि चैतन्य. सूर्यप्रकाश ऊर्जा आणि शक्ती देतो आणि दीर्घ आयुष्य आणि आरोग्यासाठी देखील चांगला असतो. नंबर 4, हृदय आणि डोळे. सूर्य हृदय आणि डोळ्यांची देखील काळजी घेतो. म्हणून जर तुम्हाला डोळ्याशी संबंधित समस्या आणि हृदयाच्या समस्या असतील तर भगवान सूर्याला अर्घ्य अर्पण करणे खूप महत्त्वाचे आहे. सूर्याला जल अर्पण करताना मंत्र जप देखील महत्त्वाची भूमिका बजावतो. म्हणून तुम्हाला हा मूळ मंत्र किंवा सूर्य गायत्री मंत्र जप करावा लागेल. असे मानले जाते की या विधीचा अवलंब केल्याने तुमच्या जीवनात अनेक मोठे बदल होतात, कारण भगवान सूर्याला जल अर्पण करण्याचे अनेक महत्त्वपूर्ण फायदे आहेत. यामुळे अनेक शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक फायदे देखील होतात.